तुम्ही नादच केलाय ते.
काचा शेठ बे, काचा शेठ, अबे काचा शेठ बे. अबे एक वर्ष झालं बे खाचे वांदे आहे बे. अबे भिकारी करून टाकलं बे माणसाला बे. हा चला करोना आला यार, कुत्र्याचं काम नाही यार, कवडीचं काम नाही यार माणसाला यार, करावं तरी काय यार, पुरी जिंदगी खतम करून टाकली या करोनानं. पण यार कसं तरी यार या झोमॅटोनं मला वाचवलं. जय झोमॅटो. या झोमॅटो मध्ये पार्सलचा कुरिअर बॉयचा जॉब मिळाला आणि माझं करिअर बनलं. जय झोमॅटो. ह्या झोमॅटोने मी जिंदगी सोडणार नाही. कमीत कमी पार्सल देऊन तरी कमीत कमी काम भागून आलं. नाही म्हटलं यार एखादी नोकरी बिकरी लागली ठीक आहे, पोलीस भरती मारत आहेत काही जमत नाही आपली वाली, करावं का यार, एक तर सरकार नोकऱ्या काढून नाही राहिल्या, पण हे झोमॅटो आहे हे सगळं बरं आहे. जय झोमॅटो. सर मला एक समजत नाही, हा पैसेवालाच्या पोरी काय घरी खाते का नाही यार? 24 घंटे पिझ्झा बर्गर पिझ्झा बर्गर. अबे घरी जेवते का नाही या पोरी यार? साला एक पोट्टी पाहिली म्या, साला निरी ऑर्डर करत राहते, कधी पिझ्झा मागवण, कधी बर्गर मागवण, कधी हे मागवण, कधी ते मागवण. साला घरी जेवते का नाही यार? या पोट्टीचा नंबर आपल्या हातात आलाय. एक काम करतो, त्या पोट्टीले पटवतो, तिच्या बापाले फसवतो आणि पुरी संपत्ती आपल्या ताब्यात घेतो. म्हणजे मी तिचा शेठ. हा. चांगला माझा काम आली पाहिजे बाबा तिचं पार्सल आलं. हा जय झोमॅटो. मॅडम मॅडम तुमची ऑर्डर आली, pizza pizza pizza, Zomato Zomato.
झोमॅटोवाले थांबा, पिझ्झा पिझ्झा थांबा, मी आले आले आले.
द्या तुमचा ऑर्डर.
जे धूप लगे छाँव बन जाऊं.
माझा पिझ्झा द्या.
सॉरी सॉरी, रिंगटोन वाजली ना त्यात मग्न झालो. तुमचा पिझ्झा मॅडम, तुमचा pizza. Have a nice day madam, I am a pizza. Jai Zomato.
अरे झोमॅटोवाला चुलीत गेला नाहीच दे.
आहे ना?
काय हा? इतका इतका उशीर कुणी करतो काय हा?
का बरं?
तुम्ही एक मिनिट सुद्धा डिलिव्हरी लवकर येत नाही काय हो? इतका लेट तुम्ही पिझ्झा ऑर्डर देताय, पण तुम्हाला माहिती आहे माझे इंस्टाग्रामचे फॉलोअर किती आहेत तर?
Instagram follower million, oh my god, million.
millions millions follower आहेत माझे, millions. मग काय, म्हणून मला रोज तिथे अपडेट द्यावं लागते, म्हणून मला सांगावं लागते माझ्या फॅन्सना की मी रोज पिझ्झा आणि पिझ्झा बर्गरच खाते.
हा वा, हा आईला फॅन्सला, my God.
मग काय, आणि तुम्ही इतका लेट येताय, तुम्हाला लाज वाटत नाही?
हा सॉरी मॅडम, सॉरी मॅडम, तुमच्या फॅन्सना अपडेट देता का मॅडम?
हो हो, माझं एक ऐकाल ना प्लीज, माझा एक व्हिडिओ बनवा ना.
आईला अरे व्हिडिओ बनवतो ना मॅडम, द्या ना, द्या ना बनवून. आईला घ्या ना व्हिडिओ बनवा.
एक व्हिडिओ बनवा बनवा.
हा घ्या.
দিয়ে যাবেন তাতে সমান সমান তোমরা বাদাম পাবেন, বাদাম বাদামে দুটা কাঁচা বাদাম। আমার কাছে পাবে শুধু কাঁচা বাদাম।
अबे अबे कच्चा कच्चा बदाम आहे बे. अरे बापरे, बदाम बदाम रे बाबा. अबे पुरी टिकटॉक वाली आहे बे हे बे.
हो, धन्यवाद, thank you. पण काय हो, तुम्ही इतका उशीर लावला आणि तुम्ही कोण आणि तुमच्या आधी तो मुलगा यायचा तो कुठे गेला?
Sorry madam, sorry. Actually आमचा जो मुलगा येतो ना तो बाहेर गावी गेला, त्याच्यामुळे मला स्वतः यावं लागलं, मला स्वतः यावं लागलं.
हा,
Yes yes, तुम्ही आमच्या झोमॅटो कंपनीला एवढे ऑर्डर दिलेत की आमच्या झोमॅटो कंपनीकडनं तुम्हाला एक गिफ्ट मिळालाय.
तुम्हाला स्वतः यावं लागलं? केवढं? काय?
तुम्हाला मिळालाय एक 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 Mercedes car.
काय? Oh my
yes.
God! Mercedes!
अरे अरे काय जीव घेता. जय झोमॅटो.
कुठे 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 माझी कार? कुठे? अबे सगळं कुठे आहे माझी कार?
ए भाई, एवढीशी कार आहे काय? अरे मोठी कार आहे ना यार. हे काय एवढीशी कार खिशात टाकून आणली तुम्ही?
कुठे आहे, कुठे आहे माझी कार?
मॅडम, तुमची कार येणार आहे, येणार आहे 3 महिन्यानं, कारण ती अमेरिकेवर येत आहे जहाजामध्ये.
का हो, त्या गाडीला चाक नाही आहेत का?
तुम्हाला चाका नाही का? अहो मॅडम, गाडीला चाका आहे पण गिफ्ट आहे ना बाबा. गिफ्ट कसं चांगलं घेत असते, असं कावरल्यावाने घेत नसते. त्याच्यामुळे गिफ्ट आहे, तुम्हाला तुमची कार मिळून जाणार.
अहो,
म्हणून तर मी स्वतः तुम्हाला द्यायला आलोय कार.
ओ my God, तुम्ही स्वतः?
येस,
अहो, पण तुम्ही आहात तरी कोण? तुमचं नाव तरी काय आहे?
मी आहे.
आ! कळलं मला, तुमचं नाव मी आहे.
हा हा मी आहे, मी आहे झोमॅटो कंपनीचा मालक.
मला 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 स्वतः
कंपनीचा हेल्पर करून टाकलं तुला मुख्य. जय झोमॅटो.
एक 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 पोस्ट, एक व्हिडिओ.
हा हा व्हिडिओ बनवतो ना, हा video video.
Hi friend, हे बघा, हे बघा, स्वतः झोमॅटो कंपनीचे मालक मला पिझ्झा ऑर्डर करायला आले.
Hi friends, hi hi
Oh my God, please please हा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा.
hi hi hi. हा, लाईक करा. Yes yes. काय म्हटलं बा, 2-4 पप्पा देऊन टाका. गरम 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 पप्पी, गरम पप्पी.
मस्त.
Yes yes yes.
तुम्ही स्वतः आले, खूप खूप आनंद होतोय.
म्हणून तर मी आलो आमच्या कंपनीकडनं तुम्हाला गिफ्ट द्यायला. आणि ऍक्च्युली माझी मम्मी मला बोलली की बाबा आपली झोमॅटो कंपनी पूर्ण जगात फैललेली आहे, सगळीकडे आमची शाखा आहे आणि मूलमध्ये पण आमची शाखा आहे. <laughs> येस, सगळीकडे आमच्या शाखा आहे. पण माझी मम्मी बोलली बाबा इंडियामध्ये जात आहे तर बाबा इंडियाच्या मुली खूप सुंदर असतात, म्हणून आम्हाला आमच्या कंपनीसाठी एक मोठी ब्रँड एम्बेसेडर पाहिजे. येस, तिचे सगळे पोस्टर आमच्या कंपनीतर्फे लावण्यात येईल. ST महामंडळामध्ये तिचे फोटो, सगळ्या बिल्डिंग मध्ये तिचे फोटो, अरे सायकलवर तिचे फोटो, संडासवर तिचे फोटो, अरे सुलभ शौचालयावर तिचे फोटो, सगळीकडे तिचे फोटो फोटो फोटो. जय झोमॅटो.
बाबा, तुम्हाला कशी पाहिजे?
यस. हा, मला अशी मुलगी पाहिजे जिचे कमीत कमी मिलियन्स फॉलोअर्स असले पाहिजे, कमीत कमी 50,000 मिलियन्स. 50,000 लय झाले त्याच्या वरचा.
बाबा, माझे आहेत ना मिलियन्स मिलियन्स फॉलोअर आहेत.
बस भेटला आम्हाला तो चेहरा. सगळीकडे हाच चेहरा असेल, सगळीकडे हाच चेहरा, सगळीकडे हिचे फ्लॅक्स असेल. आणि मॅडम माझी मम्मी मला बोलली की इंडियात तू जात आहे तर बेटा लग्नासाठी सुद्धा एखादी मुलगी बघून घे.
तुम्ही लग्नासाठी मुलगी बघायला? अहो, कशी हवी तुम्हाला मुलगी?
येस. ती मुलगी अशी असली पाहिजे, तिचं चालणं, तिचं बोलणं, तिच्यामध्ये काहीतरी वेगळेपण असलं पाहिजे. आणि तुम्हाला पाहून मला असं वाटतं,
कसं वाटतं?
तुम्हाला पाहून मला वाटतं पोरी चालते झोकात भारी दिसते लाखात, पोरी चालते झोकात भारी दिसते लाखात, येडा झाला रा सारा जमाना, येडा झाला रा सारा जमाना. ओ ओ जाने जाना ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए यूं जिंदगी में आना. ओ ओ जाने जाना ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए यूं जिंदगी में आना सनम. ये अग तुझ्यासाठी जानी मी ग झुरतो या दिन रात, जिंदगी माझी निघून गेली तुला पाहत पाहत, तुझ्याच साठी राणी मी ग उरतो या दिन रात. जिंदगी माझी निघून गेली तुला पाहत पाहत. अति छेडू नको लांब पडू नको, अति छेडू नको लांब पडू नको, जरा दिलात माझ्या ये ना. ओ ओ जाने जाना ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए यूं जिंदगी में आना. ओ ओ जाने जाना ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए यूं जिंदगी में आना सनम. ये अगं उठता बसता तुझाच राणी होतो मला ग भास, स्वप्नात नको तू जीवनात येना पुरव एवढी आस. अगं उठता बसता तुझाच राणी होतो मला ग भास, स्वप्नात नको तू जीवनात येना पुरव एवढी आस. अति छेडू नको लांब पडू नको, अति छेडू नको लांब पडू नको, जरा दिलात माझ्या ये ना. ओ ओ जाने जाना ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए यूं जिंदगी में आना. ओ ओ जाने जाना ढूंढे तुझे दीवाना, अरे सपनों में रोज आए यूं जिंदगी में आना सनम. ये पोरी चालते झोकात भारी दिसते लाखात, पोरी चालते झोकात भारी दिसते लाखात, येडा झाला ना सारा जमाना, येडा झाला ना सारा जमाना. ओ ओ जाने जाना ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए यूं जिंदगी में आना. ये ओ ओ जाने जाना और ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए यूं जिंदगी में आना सनम. ये बस, जी मुलगी पाहिजे होती तेच मुलगी आम्हाला मिळाली. आता मला काहीच नको. खरंच तुम्हाला खूप आवडली. काय हे डोळे, काय तुझं हसणं, हे डोळे बघून मला असं वाटतं या डोळ्यामध्ये एक
हो कसं
अबे, डोळे फुटतील ना बे एवढे काहून खूपसू खूपसू डोळे टाकून पाहून राहिले.
बाबा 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 बाबा
अबे फुटक्या, अबे तुला समजत नाही का आम्ही तो बोलत आहे म्हणून? बाबा, अबे ये बाबा लोग, ये बुड्ढा लोग आजकल के लड़कियों को छेड़ता है.
अबे तो
तुझ्या तर आहे बाबा, तुझ्या बाबा की बाबा तुला मारून टाकीन बाबा. अरे बाबा,
बाप, अरे बाप,
अरे हे माझे पप्पा आहेत, माझे बाबा आहेत ते.
आई ना ओरिजिनल बाबा, फादर इन लॉ पप्पा.
अरे अबे एक मारी बुकी टप्पा खाऊ पडशील. आराम कोरा, आराम कोरा. आणि तू यासाठी येतेस का हो इकडे? पावडर घेवायला जातो म्हणलीस ना, येते येऊन पावडर लावून राहिलीस का हो तू? आरामखोर. आणि तू बे साला तिकडे भाजीपाल्याचे गिराईक सोडून, तिकडे गिराईक सोडून तुझ्या मागं फिरावं लागते. साला एक एक पैसा वाचवून तुझं लग्न करीत म्हणतो, हा? तर तू या दुधी दोडक्याच्या मागं लागली.
What is तुझी दोडका?
बाबा इकडे का दुधी दोडका नव्हे, तो मोठ्या मोठ्या कंपनीचे मालक आहेत हे, मोठ्या कंपनीचे.
चलो.
तो तुम्हाला माहिती आहे का?
हा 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 फुटकाळ मोठ्या कंपनीचा एवढूच
हो. ओ बाबा, ओ यांची खूप मोठी कंपनी आहे, झोमॅटो कंपनी. देशा विदेशामध्ये यांच्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत. मग काय. आणि हे अहो तुम्हाला माहित नाही आहे का, मी सकाळी बोलवते ते पिझ्झा बर्गर वगैरे, ते त्यांचीच कंपनी आहे.
अरे काय झोमॅटो का त्याची झोमॅटो कंपनी म्हणते सारे भाजीपाल्याचा व्यापारी टरकाच वरी माल जाते साल्याला आपल्या घरून. टमाटरचे क्रेटाचे क्रेटा पडून राहते का त्या टोमॅटोची गोष्ट करते.
बाबा खूप मोठ्या कंपनीचे मालक आहेत ते. ते पिझ्झा बर्गर वगैरे ना, ते त्यांचीच कंपनी आहे.
Yes.
ते बकलवाले चिकट रोटे. बरं बरं, हाय हाय हाय.
Hi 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 hi.
बाबा खरीच तुम्ही माझे बाप बाबा. हा एकदम हाय.
हाय नाही, नमस्कार.
Yes.
मी नमस्कार, मी धनीराम फंचोडे, भाजीपाल्याचा खूप मोठा व्यापारी आहे.
Hi hi hi. Wow. Very very nice tarka sorry man.
टरकाचोरी माल जाते आपला. हा काय तुमचं नाव काय?
Hi hi hi. My name is Jimmy.
अरे हट, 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 हट.
कुठे कुत्रा?
अबे
कुत्रा कुठे?
कुत्रा कुठं आहे?
अरे तो आमच्या घरात एवढा जिमी नावाचा कुत्रा आहे. मला वाटलं मी तो येऊन पडते का नाही. अरे असं कुठे नाव राहते कुत्र्यासारखा? बरं काही हरकत नाही.
हा,
सध्या तुम्ही राहता कुठे?
ऍक्च्युली सगळ्या सगळ्या कंट्रीज मध्ये घर आहे. Australia, America, USA, all countries मध्ये माझे घर आहे. सगळीकडे माझे घर आहे.
मग इकडे का सध्या भारे बांधत आहात?
काऊन ग अजी त्याले भारेगिरे नाही समजत, आपल्या इकडचे काय भारेगिरे मारता येईल त्याले.
अरे बाबा एवढा मोठा माणूस म्हणला 50-50 एकर जागा घेतला असेल, आता सीझन चालू आहे तर पहा देखील करासाठी आला असेल बाबा.
नो, ऍक्च्युली माझी मम्मी मला बोलली की बाबा तू इंडियात चालला तर ब्रँड अँबॅसेडर बघ.
हो बरं, काही हरकत नाही.
आणि माझी मम्मी मला बोलली की इंडियात चालला तर चांगली मुलगी सुद्धा बघ.
अच्छा अच्छा, म्हणजे मम्मी बोलली नाही?
येस येस, माझी मम्मी बोलली.
मम्मी आहे नाही?
मम्मी आहे ना मला. येस,
हा, मग तिकडे तर पुरे कटवालेच कपडे लावत असतील.
पुरी कट मध्ये राहिली माझी मम्मी, कट मध्ये आहे माझी मम्मी. पुरी एवढाले कपडे, एवढाले कपडे, आमच्याकडे साडी बिडी चालत नाही, पुरे कटवाले कपडे, अमेरिकेमध्ये मोकळे कपडे.
अरे वा वा, कटवाले, वा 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 वा, बर बर.
हा Yes yes. आईची मम्मी कुठे गेली?
तिची मम्मी लहानपणीच कट मारून चालली गेली, मरून गेली ती, मरून गेली बिचारी लहानपणी. तेव्हापासून तिचा सांभाळ करतो मी.
अरे वा वा,
बरं काय म्हणजे तुमच्या मम्मीने सांगितलं की भारतातली एखादी पोरगी पहा म्हणून.
yes
अरे बढिया बढिया बढिया.
yes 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 yes.
मग एक काम करा, तुम्हाला आमची पोरगी आवडली ना, एक काम करा, तुम्ही एखाद्या बुजुर्ग माणसाला पकडा आणि आमच्या घरी रितसर पाहिली या, मग पोरगी बिरगी पाहा ना, ते देवा घेवाच्या गोष्टी तेच करून टाकायचा नाही का?
हा हा हा, ओके ओके. मला ऍक्च्युअली आता निघायला पाहिजे, माझं चॉपर तिकडे उभा आहे, चॉपर चॉपर हेलिकॉप्टर स्वतः माझं चॉपर आहे, चॉपर.
बर चॉपर, अच्छा तो फका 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 वाजते तो. फका फका,
फोका फोका नाही, फोटा फोटा. चला मी येतो, माझं मला फोटा तिकडे उभा आहे.
बर
माय गॉड. ओके बाय सेनोरिटा, आपण भेटूयात. हो या, जय झोमॅटो.
हा चल मग भेटा, चला. हा जय झोमॅटो. ओय ओय मोवाच्या पारंब्या कुठे गेला तो?
बाबा मला तो मुलगा आवडला.
तो आवडला हो, पुरा कारा जहर आहे तिची आवडला.
हो हो,
काही हरकत नाही. विदेशातला कारा राव का कुरा राव का दहाच्या कानात आबा त्याने का हा
हा माझा पिझ्झा.
हा नाही का हो?
आणि बाबा तुम्हाला माहितीये त्यांनी ना मला कार गिफ्ट केली.
हा
कार, कारची चाबी आहे.
बापरे, हो हे कारची चाबी, एवढी मोठी चाबी कोटी कुचकाची व मग केवढी मोठी कार असेल माया बाप.
हो बघा बघा. हो बाबा
हो बरं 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 बरं, जा घरी जा आता, इकडे फिरत नको राहू.
बाबा माझं लवकर लग्न करा ना.
हो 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 जा जा,
हो बाबा माझी फेअर लवली खतम झाली आहे, गार जाऊ द्या.
हा जा तिकडे. साला हिच्या पायी अजून गेलाय माणूस. आजकालच्या पोरीचा काही खरी नाही. तो धरते लहानचा तय्या कुचुक अचकन चिकन अचकन चिकन. काय रील बनवते ना काय बनवते का ना, नुसती रपो रपो गप्पो गप्पो त्या बकल रोट्या खाते त्या त्या धरून तर असा कोटी खाणार राहते. मग धन्या धनीराम तुझा कामच जमला. आपला एक नियमच आहे भाऊ, तुम्हाला सांगतो मी, त्याच पोराले माझी पोरगी देईन का ज्याले माय असेल, नाही तर नाही तो बापा, आपण नाही द्या. मग आपला कामच जमला. आता इकडची भारतातली पाहिलो असतो विहीनबाई तर कारी भेटते का भुरी भेटते कोणाले माहीत, पण विदेशातली म्हणल्या अरे भुरी भुरी तर तुझी का पाहता काम. अय्यो राम बाप, खप खप रप रप हे तिच्या मारे.